माझं नाव चव्हाण शिवाजी केशवराव, मुक्काम पोस्ट आडगाव रंजे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी प्राथमिक शिक्षक आहे. जवळपास मी वाघमारे सरांच्या मार्गदर्शनाखाली एक 6 वर्षापासून त्यांचं गाईडलाईन खाली हळद या पिकाचं काय करत असतो, उत्पादन घेत असतो. तर मला आतापर्यंत जवळपास एकरी एक 38 ते 40 क्विंटलचा उतार आलेला आहे. हे जवळपास सहावं वर्ष आहे माझं. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली बायोफॅक्टर कंपनीचं जीवॅम आणि BOC हे मी आतापर्यंतचं वापरलेलं औषध आहे, ड्रिचिंगद्वारे, ठिबकद्वारे. तर मला याच्यामध्ये आता भरपूर प्रमाणामध्ये फरक जाणून आलेला आहे की झाडाच्या पानाची जी साईज आहे त्या पानाच्या साईजमध्ये खूप रुंदपणा आलेला आहे, हिरवेगारपणा आलेला आहे, त्याची साईज लांब आहे, इतर हळदीपेक्षा मोठ्या आकाराची आहे. त्याचप्रमाणे झाडाला येणारी जी फुटवे आहेत, फुटव्यांची संख्या सुद्धा वाढलेली आहे. पहा, आतापर्यंत जवळपास हळदीला 2-3, 2-3 फुटवे दिसत आहेत, जे की माझ्या हळदीला आतापर्यंत जवळपास 75 ते 80 दिवस झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे ते BOC वापरल्यामुळे मी काय माझ्या हळदीचं काय झालेलं आहे, ज्या मुळ्या आहेत, जारवा आहे, तो जारवा जो आहे तो बेडमधून खाली उतरून पुन्हा तो जागा पाहत आहे, जो की दांडानं सुद्धा जारवा काही काही भरपूर ठिकाणी असा खाली उतरलेला आहे. मग मला तरी वाटते की सरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही सुद्धा त्यांचे बायोफॅक्टर कंपनीचे जे प्रॉडक्ट आहेत ते तुम्ही अवश्य वापरावेत आणि जास्तीत जास्त हळदीचं उत्पादन आपल्याला कसं घेता येईल याच्याकडे लक्ष द्यावे. खरंच सरांच्या मार्गदर्शनाखाली माझा जवळपास आता गेली वर्षी माझी एक 42 ते 43 गुंठे हळद होती, त्याच्यामध्ये मला जवळपास 41 क्विंटल हळद झाली पुन्हा आणि 30 क्विंटल बेणं सुद्धा ठेवलं. तर गेल्या वर्षी जवळपास मला एक 15,000चा भाव लागला. तर माझा भरपूर फायदा झालेला आहे. जवळपास सहावं वर्ष आहे आज, हे सहावं वर्ष रनिंग सुरू आहे. त्यामुळं माझ्या शेतीच्या उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ झालेली आहे. आणि सरांचं मार्गदर्शन, स्प्रे असो किंवा ड्रिचिंग असो, कोणत्याही रोगावर अतिशय अचूक असं मार्गदर्शन करून अचूक औषधं ते देत असतात. तर कंपनीचे जे प्रॉडक्ट आहेत ते जवळपास जमिनीचा पोत सुधारते, त्याच्यामुळे जमिनीचा पोत सुधारला जातो. आणि आतापर्यंत जे काही रासायनिक खतं निघालेले आहेत, स्प्रे निघालेले आहेत, बुरशीनाशक निघालेले आहेत, त्याच्यापेक्षा हे जवळपास म्हणजे सॉईल, जमिनीचा पोत सुधारून भविष्यामध्ये पुढच्या पिढीसाठी जमीन चांगल्या प्रकारे ठेवण्याचं काम हे बायोफॅक्टर कंपनीचे प्रॉडक्ट करत असतात. ठीक आहे, धन्यवाद.